नमस्कार, मी पंजाब डख. सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, आता काय झालं की म्हणजे ह्या 2 दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय. मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तर तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस आहे. मी म्हटलं होतं ना, परतीचा पाऊस काय होतो, जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो. मग कोणता भाग सुटलेला होता? अहिल्यानगर सुटलेला होता, बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता, कडाशीचा काही भाग सुटलेला होता. तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपिलंय. आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो की आज आहे 16, 17, 18 आणखी 4 दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस 4 दिवसात पडणार आहे. आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला, असा या 4 दिवसात पाऊस काय होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर आणि धाराशिव जिल्हा, ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या 16, 17, 18 4 दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 18च्या नंतर 19 नंतर काय होईल, थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे 19 पासून. पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे, मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास 21 तारखेपर्यंत, 21-22 सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण 17-18 तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे. स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे 19, 20, 21 पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो. म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं ज्यांचं सोयाबीन काढायला असेल, उडीद काढणं चालू आहे, तुम्ही काय करायचं, दुपारी 2 पर्यंत काढायचं, वरी ढिगल मारायचा, 1 घंटा वाळला की लगेच झाकून ठेवायचं. अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल. त्याच्यानंतर आपण काय करू, पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कुडाळ ते म्हणजे सातारा जिल्हा, अहिल्यानगर, नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 16, 17, 18 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणार आहे, विजेच्या कडकडासह पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे विजा अशा असतील की ह्या विजा कडकड वाजणार नाहीत, असं वेगळं असं बँडचा जसा आवाज येतो ना तशा विजाचा आवाज येईल. म्हणून तुम्ही काय करायचं, ह्या 4 दिवस जरा सतर्क करायचं. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे. जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, नद्याला पाणी येणार, नद्याला पूर येणार, त्याच्यामुळं मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल, माजलगावच्या तळ्याचं देखील पाणी सोडावं लागेल. त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवासाचं पाणी सुटेल, त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली सांगलीकडे जाईल, नद्याच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे. म्हणून सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू. उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा, इगतपुरी, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, तुमच्याकडे म्हणजे उद्यापासून 16, 17, 18 म्हणजे 16, 17, 18 आज देखील, आणि हा परतीचा पाऊस आहे. आणि परतीचा पाऊस काय करतो, सगळ्याला झोडपून काढतो, म्हणून हे लक्षात घ्यायचा. याच्यानंतर आता हे झालं परतीचा. मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही काय करा, 18च्या नंतर काही काही भागात थोडं उघड भेटणार आहे, पण त्याच्यानंतर काय होणार आहे, 24 तारखेच्या नंतर म्हणजे 25, 26, 27 तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. 18 ते 23च्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्शन काय होईल, विदर्भात भेटणार आहे. म्हणजे विदर्भात, पूर्व विदर्भ, पश्चिम 6, 5 ते 11 जिल्ह्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल, सूर्यदर्शन होईल, पण काय होईल, स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागात देखील 21 तारखे सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल. म्हणून हे लक्षात येतं. पश्चिम महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील. आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या परिसराची काय परिस्थिती राहील. तर तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या जे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे 18 पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. नागपूरकडं म्हणजे आता आपण सांगितलं होतं ना की 18 तारखेपासून नागपूरकडे चांगलं सूर्यदर्शन होईल. बंधाऱ्यानं सांगितलं होतं की ह्या 13 तारखेला अहिल्यानगरकडं म्हणजे बीड जिल्ह्यात अहिल्यानगर कडं खूप पाऊस पडल आणि 1.25 लाखानं पाणी सुटेल असं तिथं आपण भाकीत केलं होतं आणि तसं पाणी सुटलंय.
हा सर, पण तसंच आता त्या ढाक्यात.
आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पाणी पूजनाचा कार्यक्रम केला होता. ते लाडजवळगावचे शेतकरी केवळ म्हटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला आणि आमच्या लाडजवळगावलाच पडला नाही. मग त्यांना तिथून काय केलं, अभ्यास केल्याच्या अंती त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका. आणि तिथं इतका पाऊस पडला, आता त्यांचे मेसेज आले, ते तळं देखील भरलं, ते विहिरीचं ज्या पूजन केलं ना ते विहिरीच्या लेवल पाणी आलंय. आणि त्या शेतकऱ्याने मला तिथं आता पूजनासाठी बोलवलं. आणखीन इथून नागपूरहून 4-5 दिवसात इकडल्या भागात मी मुक्काम आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे. तर यापुढं आणखीन काय होणार आहे, आणखीन 25, 26, 27 सप्टेंबरला एकदा पाऊस येईल. 10, 12, 10, 11, 12, 13, 14 ऑक्टोबरला एकदा 4 दिवस पाऊस येईल, पण ते पाऊस जवळपास 25 एक हजार गावामध्ये पडेल. आणि त्याच्यानंतर काय होईल, 24, 25, 26 ऑक्टोबरला एकदा दिवाळीमध्ये थोडा तुरळक ठिकाणी येईल पाऊस, लय काय येणार आहे. आणि 2 नोव्हेंबरला थंडी येणार आहे. आता माझी सगळ्या सोयाबीन शेतकऱ्याला एक विनंती, काय करायचं एक सगळ्यात सोपं सांगतो शेवटी जाता जाता, की सोयाबीन काय करायची, दुपारपर्यंत लेबरला काढायला लावायची ऊन पडल्याच्या नंतर. आणि दुपारीपर्यंत काढल्याच्या नंतर काय होतं, वाळलेल्या सोयाबीनला 1 घंटा चांगलं ऊन भेटलं की दुपारी म्हणजे 1 ते 3, 2 वाजेपर्यंत त्या 2 तासामध्ये उचलून लगेच ढिगेल मारून घ्यायचा. असं केलं तर तुमचं सोयाबीन खराब होणार नाही, तुमच्या हातामध्ये येईल.